महाविद्यालयात कायदा शिकताना केवळ कायद्याची भूमिका समजते, मात्र कायदा कसा तयार होतो, त्यामागचं तत्व काय, त्यामागे काम करणारी यंत्रणा कोणती याच्या मोहिमेसोबतच प्रत्यक्ष कायदा तयार करण्याचा अनुभव कायद्याचे शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांना विधी विधान आंतरवासिता उपक्रमाच्या माध्यमातून मिळणार आहे. ज्ञान समृद्धी करणारी ही प्रक्रिया समजून घेणारा अविस्मरणीय अनुभव कायद्याचा अर्थ लावताना विद्यार्थ्यांना उपयोगी ठरणार आहे. त्यामुळे सहभागी झालेल्या आंतरवासिता विद्यार्थ्यांनी या संधीचं सोनं करावं, असं आवाहन उपमुख्यमंत्री तथा विधी व न्यायमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केलं. राज्यात कायदेविषयक शिक्षण घेत असलेल्या विद्यार्थ्यांना विधी व न्याय विभागाच्या विधी विधान शाखेबाबत माहिती व्हावी व त्यांना प्रत्यक्ष अनुभव घेता यावा, त्यांच्या कार्यक्षेत्रातील करिअरसाठी व भविष्यातील वाटचालीसाठी उपयोग व्हावा या दृष्टीनं विधी व न्याय विभागाच्या विधी विधान शाखेमध्ये 10 विद्यार्थ्यांकरिता 6 आठवड्यांचा आंतरवासिता उपक्रम राबवण्याचा निर्णय शासनानं घेतलाय. विधी विधान इंटर्नशिपच्या पहिल्या सत्राचं उद्घाटन उपमुख्यमंत्री फडणवीस यांनी दूरदृश्य संवाद प्रणालीद्वारे केलं. कायद्याच्या विद्यार्थ्यांसाठी असा उपक्रम सुरू करणारे महाराष्ट्र हे देशातील एकमेव राज्य आहे, असे सांगून उपमुख्यमंत्री फडणवीस म्हणाले की युवा पिढीचा थेट शासनाशी संबंध यावा, शासन प्रशासन कसे चालते याची माहिती व्हावी आणि त्यांच्या नवनवीन संकल्पनांचा शासनालाही लाभ व्हावा या उद्देशानं मागील काळात सुरू केलेल्या CM फेलोचा लाभ शासनालाही झाला आहे. म्हणून विधी व न्याय विभागाचा मंत्री म्हणून विधी व न्याय विभागात अशा प्रकारची इंटर्नशिप सुरू करण्यासाठी प्रस्ताव येताच त्याला लगेच मान्यता दिली. कायदा तयार करताना विविध गोष्टींचा विचार करावा लागतो. तो इतर कायद्याला अधिक्षेप करणार नाही, त्यात कोणतीही अस्पष्टता राहणार नाही, त्याचे नियम स्वयंस्पष्ट व्हावेत याकडे लक्ष ठेवावे लागते. सर्वोच्च न्यायालयानं दिलेले निर्देश काय आहेत याची काळजी घेऊन नवीन कायदा तयार होतो. 600 अर्जदारांमधून 10 विद्यार्थ्यांची निवड यासाठी झाली आहे. या विद्यार्थ्यांना फडणवीसांनी शुभेच्छा दिल्यात. विद्यार्थ्यांना प्रत्येक इथं प्रात्यक्षिक करायला मिळणार आहे. केवळ पुस्तकी ज्ञान महत्त्वाचे नसून त्याचा योग्य वापर करता आला पाहिजे, असं फडणवीस म्हणाले.